शब्दांचं काय असे प्रश्न विचारणारे रवीश कुमार असतात. यासारख्या कित्येक प्रसिद्ध पत्रकारांना सत्तेविरुद्ध लढण्याची बळ देण्याची भावना, विवेकाची भावना म्हणजे बोल के लब आझाद है तेरे आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मित्रांनो, मी या 21व्या शतकातील नागरिक आहे. मी जेनझी पिढीतला एक युवक आहे. मग माझ्या पिढीसाठी बोल के लब आझाद है तेरे ही भावना कोणी बाळगली असेल तर ती इथल्या रॅपर्स मंडळींनी बाळगलेली आहे. म्हणजे सिंधू यमुना नदीच्या पाणी प्रश्नांवर गाणे गाणारा सिद्धू मुसेवाला असेल, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर बोलणारा सीधे मौत MC Altaf असेल, UPSC MPSC करणाऱ्या परीक्षांची व्यथा मांडणारा रॉक्सन असेल किंवा MTV हसलच्या माध्यमातून मैं नहीं तो कौन बे असा प्रश्न विचारणारी सृष्टी तावडे असेल, यासारख्या प्रत्येक रॅपरच्या रॅपमधील प्रत्येक शब्दांनी आमच्या तरुण पिढीला वैचारिक स्वातंत्र्य बोल के लब आझाद है तेरे या भूमिकेच्या नावाखाली देण्याचं काम केलेलं आहे. इतकंच नाही, ज्यावेळी या समाजातील तृतीय पंथ जात, धर्म, वर्ण, वर्ग आणि लिंगाच्या भिंती ओलांडून करेंगे प्यार, करेंगे मोहब्बत, करेंगे प्यार, जुल्मी सरकार खबरदार असा जेव्हा नारा देतात ना, तेव्हा बोल के लब आझाद है तेरे याची नेमकी ताकद काय असते याचा प्रत्यय तुम्हा आम्हाला आल्या वाचून राहत नाही. मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकर फार सुंदर म्हणायचे की प्रत्येक स्वातंत्र्याची तुम्हाला किंमत चुकवावी लागते. तुमच्या शब्दांचं स्वातंत्र्य तुमच्याकडे आहे, पण त्याची किंमत तुम्हाला तुमचा जीव देऊन देखील चुकवावी लागत असते. कारण प्राचीन ग्रीकमध्ये डेमोस्थेनिस नावाचा फार मोठा वक्ता होता. त्याने ऑन the navy, crown अशी कितीतरी राष्ट्रभक्तीपर भाषणं दिली. त्याच्या या भाषणातील शब्दांमुळेच प्राचीन ग्रीक मधला प्रत्येक तरुण पेटून उठला. परंतु त्यावेळच्या व्यवस्थेनं त्याच्यावर खोट्या चोरीचा आरोप लावला आणि त्याला मृत्यूदंडाची शिक्षा दिली. सॉक्रेटिसनं त्यावेळच्या धर्मवाद्यांविरुद्ध प्रचंड मोठा विद्रोह केला, परंतु त्या धर्मसत्तेने त्याच्या हातात विषाचा प्याला तो सोपवला होता. आपल्या भारतात देखील महात्मा गांधींनी अहिंसेचं नाव पुढे केलं आणि देश जोडायला निघाले होते, परंतु तरी देखील नथुरामानं त्यांच्यावर गोळी झाडली होती. म्हणजे बोल के लब आझाद है तेरे या भावना समजून घेत असताना तुमचे लब आझाद असतील, तुमच्या लब मधून जेव्हा क्रांती परिवर्तन घडेल.